कसे काय सगळ्यांना शुभ सकाळ, जय भवानी, जय शिवराय. आज आपण अ, किल्ले माहुली हा आपण अ, सर करायला आलेलो आहोत. तर अ, वैशिष्ट्य असं आहे की अ, हा पूर्ण गड जो आहे हा अ, म्हणजे एका गडामध्ये तीन गड असे आहेत. अ, अ, ह्याच्या माहुलीच्या प्रवेशद्वारापासून वरती तीन गड लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा गड आहे जो अ, प्रशासनाच्या अ, हे, निर्धारीखाली आलेला आहे तो. तर त्यामुळे तुम्ही इथे येताना, आता आम्हाला ग्रामस्थांकडून कळलं की तुम्ही इथे आलात तर लवकरात लवकर या, कारण की साडेआठ नंतर जर त्यांचे जे ऑफिशियल जे साहेब लोकं असतात ते येतात आणि त्यानंतर ते आपल्याला आतमध्ये एंट्री करायला देत नाहीत. सो तुम्ही लवकरात लवकर या तर आपल्याला एंट्री भेटेल. आणि म्हणजे त्यांचे गाईड वगैरे असतात, प्रॉपर गाईड घेऊन ते तुम्ही जाऊ शकता. पण तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही असेच येऊ शकता, पण ते लवकर या. आणि इथे येण्याचा मार्ग एक म्हणजे तुम्ही सेंट्रल सेंट्रल लाईनचा आसनगाव स्टेशन या स्टेशनावरून तुम्ही येऊ शकता. तिथून आल्याच्या नंतर अ, रस्ता चांगला आहे, बाईक वगैरे एकदम पायथ्यापाशी येते. इथे पार्किंगसाठी सुविधा वगैरे खूप चांगली दिलेली आहे. अ, तुमच्याकडे बाईक वगैरे नसेल, तुम्ही ट्रेनने जर आलात तर आसनगाव स्टेशनला उतरून तुम्ही तिथेच अ, रिक्षा बघू शकता. रिक्षावाले अ, अडीचशे रुपये अ, चार्जेस करतात, त्यामध्ये ते चार माणसांना घेऊन जातात. म्हणजे मॅक्झिमम चार माणसं. जर तुमची जास्त माणसं असेल, पाच सहा असतील तर ते घेऊन येतात, त्यांना कन्व्हिन्स केलं की. पण ते त्याचे थोडेसे एक्स्ट्रा चार्जेस लावतात, कारण की कसं आहे, हा एकदम खेडेगावामध्ये असल्यामुळे त्यांना दुसरं अ, म्हणजे इन्कम सोर्स नाही आहे दुसरं, तर त्यामुळे ते अ, एवढे चार्जेस म्हणजे एक्स्ट्रा चार्जेस वगैरे करत नाही. एक हे शंभर पन्नास रुपये एक्स्ट्रा करतात तुमचा एक्स्ट्रा माणूस असेल तर. तर हा आपला प्रवेशद्वार आहे किल्ले माहुली. आपण आता लगेच ट्रेक चालू करणार आहोत. किल्ला खूप खूप सोपा आहे ट्रेकिंगसाठी, खूप सोपा आहे. आपण अ, बघूया पुढे कसा कसा आहे. मी तर खूप ठिकाणी बघितलं आहे यूट्यूबवरती वगैरे, पण हा सोपा किल्ला आहे. आपण बघू पुढे कसा आहे तो. आता आपण चालू केलेला आहे ट्रेक. पुढे आल्या आल्या आपल्याला पहिल्यांदाच ही नदी लागलेली आहे. या साईडून बघू ती दिसते काय. तुम्हाला नदी पारच करून यायचे. तिथे काय हे सगळे फोटो काढत बसले, तुम्हाला शॉर्टच घेता आला नाही. येता येता बघूया तो शॉर्ट भेटतो का आपल्याला काढायला. तर ह्या साईडून मला वाटतं ती तो रूट जात असणार, कारण की त्या साईडून मी बघितलं होतं की तो पूल जातोय. त्या पुलावरती एक नंबर मस्त फोटो काढायला भेटते. तिथं तिथून नदीचा व्ह्यू दिसेल आपल्याला एक नंबर. आजूबाजूला बघितलं तर पूर्ण जंगल आहे. अं, येताना काळजी करून म्हणजे स्वतःची काळजी घ्या, काळजी घेतच या, कारण की कसं आहे सह्याद्रीमध्ये आल्याच्या नंतर चारी साईडला लक्ष ठेवावंच लागतो. मस्त आहे इथे फोटो बिटो काढायला एक नंबर जागा आहे. नदीवरती बंधारा वगैरे बांधलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही उभं राहून फोटो वगैरे काढू शकता. पण कसं आहे, सह्याद्री आहे, निसर्ग आहे, निसर्गाची तुम्ही काळजी घ्या, निसर्ग तुमची काळजी घ्या. उगाच वेड्यासारखं कसे पण येऊ नका.
स्वतःची काळजी घ्या आणि सोबत येतील त्यांची सुद्धा काळजी घ्या. तर आता आजूबाजूला तुम्ही बघाल तर पूर्ण असं घनदाट जंगल आहे. माझ्या मते हे घनदाट जंगल आहे, त्याच्यामुळे हरवण्याची शक्यता असू शकते. तर ठिकठिकाणी तुम्हाला असे चेकपोस्ट वगैरे दिसतील, म्हणजे ॲरोज वगैरे दिलेले दिसतील, तर त्याच्यामार्फत आपण जाऊ शकतो. आता इथे पण तुम्ही बोर्ड बघाल तर मी पुढे गेल्याच्यानंतर दाखवतो. तो बोर्ड आहे, त्याच्यावरती सगळे काय इन्स्ट्रक्शन वगैरे काय असतील ते सगळे दिसतील आपल्याला. आपण पुढे बघू. बघा इकडे इकडे मोठ्या बंदराकडे, त्यानंतर हे इथे बोर्ड वगैरे लिहिलेलं आहे. हे बघा, नियमांचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई वगैरे होईल, हे सगळं आहे त्याच्यावर. आणि जसे या साईडून आलात आपल्याला इथे साईडला बोर्ड दिसेल, तो सध्या झाडामध्ये असा गेलेला आहे. तो तुम्ही नीट लक्ष दिलात तर तो बोर्ड दिसेल तुम्हाला. आपल्याला ज्या साईडला आपल्याला जायचं आहे त्या साईडला तो ॲरो दाखवलेला आहे किल्ले माहुलीला. तर तुम्हाला जर तुम्ही नीट बघितलात तर आपल्याला तो बोर्ड दिसेल. त्या साईडला येतो तिथे बोर्ड, मला पण दिसला नाही, बाकीच्यांनी बघितला नाही तेव्हा तो दिसला. आणि शांत आहे आणि जास्त माणसं पण नाही, त्यामुळे चुकण्याची शक्यता जास्त असू शकते. ये देखो चिकट चिकट हुआ है सब. क्या हुआ है?
ठीक आहे ठीक आहे. ही माती आणि हा रान, माथेरान.
माती, हा रान आणि हा माते रान. <laughs>
तर बघू शकतात
मातीतला रान, माते रान,
मातीतलं रान, माथेरान,
माहुली गडावर. काय
माहुली गडावर.
मला वाटतं आपण पंचवीस टक्के ट्रेक पार केलेला आहे आणि आपण वरती आलो आहे त्या व्ह्यू पॉईंटला. एक नंबर व्ह्यू दिसतोय. खालच्या साईडून पहिला पॅच पूर्ण करून आपण वरच्या पॅचला जातोय. वरच्या साईडला तुम्ही बघाल पूर्ण वाट ही मळलेली आहे, आपल्याला कुठे चकवा वगैरे लागणार नाही. आणि चारी साईडला तुम्ही लक्ष द्याल तर वाटेंचे जे ॲरो वगैरे दुर्गप्रेमीने दिलेत ते जसे तसे आहेत. तुम्ही फक्त झाडं झुडपं वाढल्यामुळे ते दिसण्यात येणार नाहीत पटकन, पण नीट लक्ष दिल्याच्यानंतर तुम्हाला समजेल. पण हा व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे. त्या खालच्या साईडला आपल्याला दिसतंय, त्या साईडून आपण आलेलो आहोत.
आपण पुढे आल्याच्या नंतर दिसेल आपल्याला थोडासा असा डिफिकल्ट हे आहे, रस्ता आहे. डिफिकल्ट म्हणजे कसं, याच्यावरती जर पाऊस वगैरे पडला तर आपले पाय वगैरे सरकण्याची शक्यता असू शकते. त्यासाठी आपल्याला सह्याद्रीत सैर करायला चांगले शूज पाहिजेत, ॲटलिस्ट आपली ग्रीप राहू शकते असे.
माझ्याकडे आहेत तसे.
नाहीतर आपण अशा जर शूज वगैरे घातले, चप्पल घातले तर पाय सरकण्याची शक्यता जास्त असू शकते.
माझ्या चपला दाखव.
त्यासाठी मी प्रेफर करतो एक साधे शूज, ज्याच्याने आपली ग्रीप चांगली बनेल. नाहीतर ह्या ज्या कातळा बितळावरून आपले पाय सरकण्याची शक्यता जास्त असू शकते.
धाग्या मोठा टाका. परत उतरायचं इथनं आपल्याला.
ह्या साईडून जायचं आपल्याला.
लवकर कर. थांबे प्रणय.
हा असा व्ह्यू दिसेल आपल्याला वरती आल्यावरती. ते जे मंदिर दिसतंय त्या मंदिराच्या इकडून आपण आलेलो. या साईडला आपल्याला वरती जायचंय आणि तुम्हाला आजूबाजूचा व्ह्यू दाखवतो. सह्याद्री जंगल ट्रेक करून आल्याच्या नंतर वरती अशी सपाटी असते. काय नाही, अजून पण सांगतो, सोपा ट्रेक आहे, फक्त थोडासा घाटमाता आहे, म्हणजे घाटीची वाट आहे. वरती बघाल परत सपाटी लागलेली आहे, म्हणजे थोडा घाट वाट परत सपाटी आहे. सोपा ट्रेक आहे, सोपा आहे आणि वाट पण मळलेली आहे, काय टेन्शन नाही याला. तरी आपण पन्नास टक्के ट्रेक पूर्ण केलेला आहे. आणि म्हणजे आपण जसं जसं वरती जातोय तसं तसं आपल्याला धुकं दिसतंय. हे तुम्ही आजूबाजूला बघू शकाल, पूर्ण दाट धुकं आहे. आणि हळूहळू बारीक पावसाने पण सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काय होतंय की जो जी वाट आहे, चिखलाची वाट आहे, ते अजून चिकचिकीत होते आणि घसरण्याचे चान्सेस वाढत आहेत. म्हणून सांगतो, सह्याद्रीमध्ये येताना आपले शूज चांगले असावेत, चारी साईडला लक्ष चांगलं असावं, जेणेकरून काय अपघात होणार नाही. हे बघा, जसे अजून वरती आलो तसे पूर्ण पूर्ण धुकं आलं वरती.
मध्ये घ्या कालचा व्हिडिओ तू वाडोमध्ये आणि दुसऱ्यामध्ये पण असे घे टाकायला गेल्यावर गेटवर आम्ही चाललो
काही क्षणाचा वेळ असतो, हे धुकं पण निघून जाईल.
आता आम्ही माहुलीगडला आलो, किल्ला सर करणार आहे.
मस्तपैकी लगेच त्याच्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील.
कोण नाही येणार राहायला खाली, पव्या आणि राहील.
वरती आल्याच्या नंतर या साईडला तुम्ही बघू शकाल, हा बघा सह्याद्रीचं रौद्र रूप, तिथे एक धबधबा आहे. तर या साईडून जर आपल्याला जायला भेटत असेल तर आपण जाणार आहोत तिकडे. आवाज तर येतच आहे, एक नंबर. फक्त आता प्रॉब्लेम झाला की पाणी नाही आमच्याकडे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर आम्ही एक केळ बघणार, त्याच्यातलं पाणी पिणार. ते बोलतात पाणी शुद्ध आहे.
आणि ते आता काढू आपण.
चला बघूया, ते आता काढायला जाऊ आपण. इकडे खूप सारे आहेत. त्या अगोदर वाट दाखवतो तुम्हाला. वाट एकदम चिकचिकीट झाली आहे, पाय सरकू शकतो. तर पुढे पुढे आलो, थोडासा असा हार्ड पार्ट म्हणता येणार नाही, कारण की कसं आहे माहिती आहे का, ह्या साईडला तर तुम्ही बघाल ना तर एका साईडला ना रेलिंग नाही, पण तुम्ही थोडंसं पुढे आल्याच्या नंतरही बघा तुम्हाला रेलिंग दिसेल. फक्त थोडासा तो पार्ट आहे तिथे थोडासा लक्ष देऊन चाला, तिथे रेलिंग नाही आहे. बाकीची तुम्ही वाट बघाल तर वाट सोपी आहे, फक्त एवढंच की मध्येच चढ आहे, मध्येच सपाटी आहे, मस्त, म्हणजे प्रश्नच नाही. आणि दुसरा म्हणजे व्ह्यू तर खूप भारी येतात, एक नंबर व्ह्यू येतात. आता हाच बघा ना बॅक साईडचा व्ह्यू. ह्या साईडून वाट जाते आपल्याला, ह्या साईडला वरती जायचं आहे, इकडून वरती आपल्याला त्या साईडला माणसं पण दिसत आहेत. शिडीचा मार्ग वरती वरती आल्याच्या नंतर आपल्याला दिसतो हा ध्वज जो आपल्याला खालून दिसत होता. तर या साईडून परत वरती जायचं आपल्याला बुरुजाकडे.
फर्स्ट टाइम आणला नाही काय पोरांसाठी.
परत वरती आल्याच्या नंतर परत पूर्ण सपाटी लागलेला आहे, पण काय आहे की पुढची वाट दिसत नाहीये, त्यामुळे जशी जी मळलेली वाट आहे ही बघा, जशी जी वळलेली वाट आहे त्या वाटेनेच आम्ही जातोय. कारण की आजूबाजूला बघाल तर धुकं तर जामच आहे. कारण की आता लगभग लगभग आपण मला मला असं वाटतं एक हजार फूट वरती असू, काय आयडिया नाही पण मला असं वाटतं. आणि तुम्ही आजूबाजूला बघाल तर मस्त हिरवळ आहे आजूबाजूला. फक्त थोडे जे मध्ये मध्ये जे थोडेसे आहेत ते डिफिकल्ट, थोडेसे डिफिकल्ट पॅच आहेत, ते तेवढे तुम्ही नीट लक्ष देऊन हे करा. आणि आजूबाजूला पण थोडंसं लक्ष ठेवा. आता माझ्या पण ह्याच्यामध्ये तोंडामध्ये काहीतरी वाऱ्याने गेलं, त्यामुळे खाली थुकलं, काहीतरी बोलता बोलता डायरेक्ट तोंडामध्येच गेलं. आणि हे तर खूपच भारी वाटतंय, एक नंबर आहे बघा. आजूबाजूला दोन्ही साईडून झाडं आहेत आणि त्या झाडातून मस्तपैकी हा मळलेली वाट दिसते, खूप भारी. परत आपण जसं ह्या साईडून वरती चढलो, थोडी शप सपाटी लागली, त्यानंतर परत आता खालच्या साईडला परत उतरतोय.
आता बघू ही वाट आपल्याला कुठे नेते. आणि इथं थोडंसं पण पुढे आलोय आपण तर इथे आपल्याला ना हे दिसते, पाण्याचं टाकं दिसतंय. हे बघा पाण्याचं टाकं आहे. आपल्याला असे ॲरोज वगैरे दिलेले आहेत, त्या ॲरोजच्या साईडून आपल्याला जायचं आहे. तर इथे थोडंसं पाण्याचं टाकं दिसेल, त्या पाण्याच्या टाक्याकडून एक वाट त्या साईडला जाते आणि एक वाट इकडे उजव्या साईडला जाते. उजव्या साईडून जर आता हे तर बोलतात मंदिर आहे, मला पण ॲक्च्युली काय माहिती नाही, आपण जाऊन बघू. कारण की आमच्यातला जो एक पोरगा आहे तो ऑलरेडी अगोदर येऊन गेलेला, त्याच्यात मागून आपण चालतोय. तो बोलतो त्या साईडला मंदिर आहे शंकराचं, ते मंदिर आपण बघू आणि त्यानंतर परत रिटर्न येऊन या वाटेने आपण पुढच्या साईडला जाऊ. खूप मस्त व्ह्यू आहे, चारी साईडून घनदाट जंगल आणि पूर्ण तो जंगल धुक्यामध्ये असा वेढलेला आहे. एक नंबर, खूप मस्त. मस्त पुढे आल्याच्या नंतर अजून थोडंसं धुकं वाढतंय आणि तुम्ही जर बघाल तर हा व्ह्यू तर एकदम बेस्ट आहे, बेस्ट ऑन बेस्ट, मस्त. हा बघा कसला खतरनाक व्ह्यू आहे, एक नंबर. आणि आपल्याला इकडे खालच्या साईडला मंदिर दिसतंय, या साईडून असं वळून तिकडे मंदिराकडे जायचं आहे, त्या साईडला जाऊ आपण. आपण जस्ट पोचलो ते महादेवाच्या मंदिराकडे. इथे आपल्याला बॅक साईडला दिसेल ही महादेव महादेवाची पिंड. तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती आहे, ती पण आपण जवळून बघू. आणि हा पूर्ण तुम्ही जर बघाल पूर्ण हा धुक्याने वेढलेला आहे, मस्त खतरनाक. आणि हे बघा एवढा दाट जंगलामध्ये आम्हाला भेटलेलं बघा हे फणसाचं झाड. उन्हाळ्यात आलो असतो तर नक्कीच फणस खाल्ले असते आम्ही इथे शंभर टक्के. जंगलामध्ये सहसा हा दिसत नाही फणसाचं झाड, पण इथे दिसतंय. मला वाटतं हे मानवानेच लावलेलं असावं.
माझा फक्त हाफ काढा.
मंदिराकडून जसे तुम्ही खालच्या साईडला याल तुम्हाला इकडे या साईडला महादरवाजा दिसेल. आणि ही अगोदरपासूनची जी जुनी वाट आहे, मला वाटतं ह्या साईडला कल्याण दरवाजा असावा अशी शक्यता आहे. आणि ही जुनी वाट आहे, म्हणजे ही वाट सध्या बंद आहे. या साईडून म्हणजे येण्याचे वगैरे काही मार्ग नाही आहे. आणि जसे महादरवाजातून आपण आतमध्ये आलो ना की आपल्याला ना इकडे ना अशा बंदिस्त अशा खोल्या दिसतील, म्हणजे दगडी ह्याच्या कातळामध्ये कोरलेल्या ज्या दोन्ही साईडला आहे. इथे असं आहे की जे पूर्वज म्हणजे जे गडाचे दरवाजाचे रक्षण करणारे आहेत ते त्यांचं राहण्याचं ठिकाण म्हणजे कुठला जर लांबून मोठं सैन्य वगैरे आलं आणि जर ते जर डायरेक्ट आतमध्ये घुसलं तर हे इथे सैनिक असे लपून राहून तर इथून दगडी वगैरे मारून वगैरे त्यानंतर गरम वगैरे तेल वगैरे टाकून त्यांना तिथल्या तिथेच मारायचे. ह्या साईडला पण तुम्ही बघाल, ह्या साईडला पण त्यांना अशी लपण्यासाठी गुफा वगैरे दिलेली आहे, म्हणजे एक आराम करण्यासाठीच जागा आहे ती. आणि तुम्ही महादरवाजाचा पण तुम्ही जर हे बघाल की म्हणजे रेखणी जर बघाल ती पण ही अशी एस आकारामध्येच आहे की कोणता जर शत्रू वगैरे आला किंवा कोंडा वगैरे घेऊन आला तर तो दरवाजा तोडू शकणार नाही अशी आखणी आहे. जशी रायगडावरती आपल्याला दिसते तशीच ह्या गडावरती सुद्धा दिसते. पण स्थानिकाचं म्हणणं आहे की ह्या साईडची जी वाट आहे ती वाट सध्या बंद केलेली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांना आपण मानाचा मुजरा करून आपण हा व्लॉग इथेच थांबवतो. पण तुम्हाला सांगतो मध्येच आपलं थोडंसं जे राहिलं होतं की ते केळीच्या पानांमधून आपण जे पाणी पिणार होतो ते आता जाताना जर कुठे दिसलं तर आपण ते बघूया. कोणाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे आमची दुर्ग भ्रमंती आहे ती तुम्हाला कशी वाटते, आमची माहिती तुमच्यापर्यंत पोचते का, पोचल्यास आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा आणि सांगा की आमची माहिती कशी कशी पोचते आणि काय काय आमचं चुकतं ते पण सांगा. आम्ही सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करू. जय भवानी, जय शिवराय.